awazkasmadecha.
मोसम नदीच्या पात्रातील जयपूर शिवार परिसरात अवैध वाळू उपसा आणि वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे अनेक दिवसांपासून स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थ प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत होते. मात्र संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी होती. दरम्यान जयपूर शिवारातील शेतकरी परशुराम रामा खैरनार यांच्या शेताजवळ बुधवारी सकाळी पुन्हा वाळू उपसा सुरू असल्याची माहिती मिळताच जायखेडा, मेंढेपाडे आणि एकलहरे गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत हिरव्या रंगाचा विना क्रमांकाचा ट्रॅक्टर पकडून ठेवला. या ट्रॅक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात वाळू भरलेली होती. घटनेची माहिती मिळताच तलाठी जयप्रकाश सुधाकर सोनवणे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी संबंधित वाळू माफिया सागर उर्फ भगवान अंबर सोनवणे यास पंचाची चाहूल लागताच त्याने आपल्या ट्रॅक्टरमधील वाळू हायड्रॉलिकच्या साहाय्याने रस्त्यावर ओतून ट्रॅक्टरसह पसार होण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांच्या तत्परतेमुळे तो प्रयत्न फसला. तलाठी सोनवणे यांनी तातडीने जायखेडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करत वाळू वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना बेकायदेशीररित्या वाळू वाहतूक केल्याची माहिती दिली आहे. पोलिसांनी संबंधित ट्रॅक्टर जप्त करून पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शैलेश बच्छाव करत आहेत. दरम्यान मोसम नदी परिसरात अवैध वाळू उपसा थांबावा यासाठी ग्रामस्थांनी प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. ग्रामस्थांनी इशारा दिला आहे की जर अशीच बेकायदेशीर वाळू वाहतूक सुरू राहिली तर ते स्वतःच ती थांबविण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारतील.